इतका गोड महाराज सोहळा, काय त्या सोहळ्याचं वर्णन करावं. महाराज म्हणता पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, आणि म्हणून सज्जनाच्या नावामध्ये अर्थात देवाच्या नावात जी ताकद आहे ती साधूच्या नावात ताकद आहे. म्हणून आपण निवृत्तीनाथ दादाकडे चाललो, अर्थात त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये चाललो. तसं जर पाहिलं तर या त्र्यंबकेश्वर क्षेत्राचं काय महात्म्य, आपल्या जीवनाचा जर विचार केला तर वारकरी संप्रदायाची परंपरा कुठून निर्माण झाली असेल, वारकरी संप्रदायाचा आद्यगुरु घराणं कुठं असेल तर ते त्र्यंबकेश्वर क्षेत्र आहे. आपण भाग्यवान आहे, आपण त्या परिसरामध्ये निवृत्तीनाथ दादाच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी जन्माला येतोय. तसं जर पाहिलं तर ज्ञानोबारानं भक्तीचा मार्ग मोकळा केला. ही नाथ संप्रदायापासून आलेली परंपरा. महाराज म्हणता आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा.
आदिनाथ गुरु, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता, सकळ सिद्धांता, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा.
मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केलं, गोरक्ष वळाला गैनी प्रती.
मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, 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 मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळाला गैनी प्रती, गोरक्ष वळाला, गोरक्ष वळाला गैनी प्रती, गोरक्ष वळाला.
गोरक्ष वळाला गैनी प्रती, गोरक्ष वळाला,
गोरक्ष वळाला गैनी प्रती, गोरक्ष वळाला.
आदिनाथ गुरु भगवान शिवापासून आलेली परंपरा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादी निवृत्ती दातार, ज्ञानदेव सार चोजविले. ज्ञानोबारानं भक्तीचा मार्ग मोकळा केला. पण मला असं वाटतं सोपान काका, निवृत्तीनाथ दादा, आदिशक्ती मुक्ताई हे सर्व भावंड, चारी भावंड ज्या वेळेला ब्रह्मगिरी मातेची प्रदक्षिणा करता आणि ती प्रदक्षिणा करत असताना त्या ठिकाणी गुहेमध्ये शिरावं, मार्ग चुकावा आणि गुहेमध्ये शिरल्याच्या नंतर एका तेजस्वी महात्म्याला पाहिलं. त्यांचं ते तेजपुंज स्वरूप पाहिल्याच्या नंतर निवृत्ती इकडे ये. गहिनीनाथांनी पाहिलं, बोलवलं आणि बोलवल्याच्या नंतर त्यांच्या जीवनामध्ये जो अनुग्रह दिला तो ज्ञानोबारायला दिला. निवृत्तीनाथ दादाच्या जीवनाचा जर विचार केला तर निवृत्तीनाथ दादाचं वाङ्मय थोडं आहे. निवृत्तीनाथ दादाची गाथाच जरी पाहिली तर फार छोटी अभंग आहे, फार कमी अभंग आहे, पण ती आपल्या जीवनामध्ये हे सामान्याला कळत नाही, यात विशेष नाही.
म्हणजे 5-50 चातुर्मास होऊन गेलेलं सुद्धा अभंग वाचले मुंगे येते महाराज, नाही का? निवृत्तीनाथ दादाचं वाङ्मय छोटं आहे, पण निवृत्तीनाथ दादाचं वाङ्मय कळणं फार अवघड आहे. पण निवृत्तीनाथ दादाची ताकद तुम्हाला वाङ्मय वाचून कळणार नाही, कारण त्याचा अर्थ संगतीच आपल्याला लागत नाही. निवृत्तीनाथ दादाच्या वाङ्मयावरून काय आपण उंची ठरावी, निवृत्तीनाथ दादा काय होते, मी असं सांगेल, निवृत्तीनाथ दादाचं श्रेष्ठत्व तुम्हाला पाहायचं असेल तर निवृत्तीनाथ दादाचं चरित्र वाचू नका, ज्ञानोबरायाचं चरित्र वाचा. ज्ञानोबरायाच्या जीवनामध्ये जे काही चमत्कार घडले ते सगळे निवृत्तीनाथ दादाची कृपा आहे. हे सगळं निवृत्तीनाथ दादामुळे. निवृत्तीनाथ दादाचं त्या ठिकाणी वाङ्मय लहान आहे, छोटं आहे. ज्ञानोबरानं थोडं जास्त लिहिलं, पुढं नामदेव महाराजांनी थोडं अजून जास्त विस्तार केला, नाथबाबाच्या जीवनामध्ये अजून जास्त लिहिलं. याचं कारण असं आहे, काय असतं माहिती आहे का, मूळ ठिकाण कमीच असतं बाबा. कसं मला असं विचारायचंय, ब्रह्मगिरी मातेवरून खऱ्या अर्थानं ब्रह्मगिरीवरनं त्या ठिकाणी गोदावरी मैयाचा उगम झाला, बरोबर आहे का ना? तिथं लई मोठं पात्र आहे का? नाही, तिथं छोटं पात्र आहे, पण पुढं आल्यानंतर हळूहळू मोठी होत जाते आणि समुद्राला जाऊन मिळाली का ती अथंग मोठी होते. त्या पद्धतीनं ती निघाल्यानंतर लहान आहे म्हणजे निवृत्तीनाथ दादाचं वाङ्मय, थोडं पुढं आल्यानंतर मोठी आहे, ज्ञानोबरायाचं वाङ्मय थोडं जास्त आहे, नामदेवरायाचा त्याहीपेक्षा विस्तार आहे. त्या पद्धतीनं त्या ठिकाणी गंगामय्याचा अजून पुढं गेल्यानंतर जसा अथांग विस्तार आहे त्या पद्धतीनं अजून मोठा त्या ठिकाणी विस्तार नामदेव महाराजांच्या जीवनामध्ये अभंग संहितेमध्ये आपल्या साहित्यामध्ये केला. आणि नाथ बाबाच्या जीवनामध्ये तर अथंग त्या ठिकाणी ज्ञान आपल्या जीवनामध्ये दिलं, कारण तीच गंगा सुरुवातीला छोटी असते, थोडी पुढे गेली मोठी होते, थोडी पुढे गेल्यानंतर अजून मोठी होते आणि सागराला जाऊन मिळाली का आपल्या जीवनामध्ये तिची उंची काही आगळी वेगळी असते, तिचा विस्तार काही असा आगळा वेगळा असतो. समोरून ब्रह्मगिरी मातेवरून त्या ठिकाणी निघाली म्हणजे लहान आहे, म्हणजे निवृत्तीनाथ दादाचं वाङ्मय, आणि समुद्राला गंगा जाऊन मिळाली म्हणजे नाथ बाबाच्या जीवनामध्ये नाथ सागराला जणू काही ते ज्ञान जाऊन मिळालं, त्या पद्धतीनं त्याचा विस्तार आहे. मग असे असणारे निवृत्तीनाथ दादा. तसं जर पाहिलं तर निवृत्तीनाथ दादाची वारी आपल्या जीवनामध्ये आपण करतोय. काय आहे निवृत्तीनाथ दादाचं वैभव? तसं जर पाहिलं तर निवृत्तीनाथ दादाच्या त्या ठिकाणी आपण असं म्हणतो निवृत्तीनाथ दादाच्या पाठीमागं ब्रह्मगिरी आहे. निवृत्तीनाथ दादाच्या क्षेत्रामध्ये त्या त्र्यंबकेश्वर नावाच्या क्षेत्रामध्ये गंगा मैया आहे, गोदावरी मैया आहे, आणि म्हणून निवृत्तीनाथ दादाची समाधी असं नाही किंवा ब्रह्मगिरीमुळे गोदावरी मैयेमुळे निवृत्तीनाथ दादाची समाधी शोभून दिसत नाही, तर निवृत्तीनाथ दादाच्या समाधीमुळे गोदावरी मैया आणि ब्रह्मगिरीला शोभा आहेत गड्या. म्हणून त्या माध्यमातून का माहितीये का, आपल्या जीवनाचा जर विचार केला तसं जर पाहिलं तर त्र्यंबकेश्वर क्षेत्र किती पवित्र आहे बघा.
भगवान शिव इतकं भगवान शिवाला नर्मदा मैयाचा तटक जास्त प्रिय आहे. त्याच पद्धतीनं त्र्यंबकेश्वर क्षेत्र सुद्धा जगात सगळ्या क्षेत्रापैकी नर्मदा मैया जशी भगवान शिवाला आवडते त्या पद्धतीनं त्र्यंबकेश्वर नावाचं क्षेत्र सगळ्यात प्रिय भगवान शिवाला. का तर तीन रूपामध्ये भगवान शिवजी त्या ठिकाणाला नांदतात. तीन रूप कोणते आहे का? प्रत्यक्ष 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग त्र्यंबक राजाचं तिथं आहे. स्वतः प्रत्यक्ष भगवान शिवजी मूळ स्वरूपामध्ये तिथं 12 ज्योतिर्लिंगापैकी एक भगवान शिवजी. अजून निवृत्तीनाथ दादा कोणाचे अवतार आहे? भगवान
सदाशिवाचा अवतार, सदाशिवाचा अवतार,
सदाशिवाचा अवतार, सदाशिवाचा अवतार, अवतार.
स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, दातार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार.
स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, दातार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार.
सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार.
सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार.
अक्षय बाबा करता जोरदार टाळी वाजवा. सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, भगवान शिवजीचा अवतार निवृत्तीनाथ दादा आहे. निवृत्ती दादा समाधी स्वरूपानं तिथं आहे. म्हणजे पहिला जर विचार केला, पहिलं मूळ स्वरूप 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग त्या ठिकाणाला आहे भगवान शिवजी एक रूपामध्ये. दुसऱ्या रूपामध्ये निवृत्तीनाथ दादा भगवान शिवाचा अवतार आहे आणि निवृत्तीनाथ दादाची समाधी तिथं आहे भगवान शिवजी दुसऱ्या स्वरूपामध्ये. आणि तिसऱ्या स्वरूपामध्ये हा मला वाटतं हनुमंतराय सुद्धा भगवान शिवाचे अवतार आहे आणि त्यांचं प्रागट्य अंजनेरी पर्वत तेही त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये.
रुद्र अकरावा अवतार,
रुद्र अकरावा अवतार,
रुद्र अकरावा अवतार,
रुद्र अकरावा अवतार.
करी दृष्टांचा संहार, करी दृष्टांचा संहार,
करी दृष्टाचा संहार, करी दृष्टाचा
संहार.
रुद्र 11वा अवतार करी दृष्टांचा संहार. रुद्र भगवान शिवजी, त्या ठिकाणी भगवान शिवजीचाच त्या ठिकाणी 11वा अवतार म्हणजे हनुमंतराय. आणि त्यांचं प्रागट्य अंजनेरी पर्वतावरती, अर्थात ते सुद्धा भगवान शिवाचे अवतार. अशा तीन स्वरूपामध्ये भगवान शिवजी त्या ठिकाणाला नांदता. याच्या पुढे जाऊन जर विचार केला, निवृत्तीनाथ दादाची फक्त समाधी त्या ठिकाणाला यात विशेष नाही हो. मग निवृत्तीनाथ दादाच्या जीवनाचा जर विचार केला तर निवृत्तीनाथ दादाचं प्रागट्य सुद्धा त्र्यंबकेश्वर क्षेत्रामुळे झालं. कसं ऐका, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, विठ्ठल पंत तीर्थयात्रेला निघाले. तीर्थयात्रा करत करत प्रसंग असा निर्माण झाला, ज्या वेळेला मग त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये आले आणि त्र्यंबक राजाच्या समोर गेले आणि त्यांचं दर्शन घेतल्याबरोबर त्र्यंबक राजा प्रसन्न झाले. भगवान शिवजी म्हणताय, काय पाहिजे विठ्ठल पंतांना मागा. सांगितलं, देवा मला काही नकोय. नाही नाही, काहीतरी मागा. त्या वेळेला सांगितलं, देवा मला मागण्याची तर अपेक्षा नाहीये, पण असं वाटतं तुझ्यासारखा सुंदर मुलगा माझ्या उदरी जन्माला यावं. देवानं सांगितलं, माझ्यासारखा नाही, मी तुमच्या उदरी जन्माला येणार आहे. मग पुढं निवृत्तीनाथ दादाचं प्रागट्य होतं, पण त्यांची समाधी सुद्धा त्या ठिकाणाला ठरलेली होती, म्हणून त्या माध्यमातून त्या ठिकाणाला समाधी त्या ठिकाणी निवृत्तीनाथ दादाच्या जीवनामध्ये घेतली. निवृत्तीनाथ दादानं जर ठरवलं असतं तर अमेरिकेमध्ये सुद्धा घेऊ शकत होते, पण नाही. त्यांना माहिती आहे, जसं आळंदी परिसराला, पुणे परिसराला ज्ञानोबाराय दिले, इकडं खानदेश भागामध्ये, जळगाव भागामध्ये मुक्ताई आई साहेब दिली, सासवड भागामध्ये सोपान काका दिले, त्या पद्धतीनं आपल्या नाशिक जिल्ह्याच्या परिसराला निवृत्तीनाथ दादा दिली गड्या. का हे संत म्हणजे बघा, हे संत म्हणजे जेऊरकर बाबा सांगत असता बाबा, संत म्हणजे टावर आहे, टावर. टावर नसलं महाराज रेंज राहत नाही. एखाद्या वेळेला आता सध्याची परिस्थिती अशी, माणसाला जेवायला नसलं तर चालेल, माणसाला थंडीत ठेवलं तर चालेल, कडाक्यात उन्हात ठेवलं तर चालेल, पण बिगर रेंजचा माणूस राहू शकत नाही. म्हणजे मोबाईलची रेंज माणसाची काही नाही, म्हणजे मोबाईलची रेंज गेली का माणसाची रेंज जाते नाही का. म्हणून त्या माध्यमातून तसं संत म्हणजे आपल्या जीवनाची ऊर्जा आहे आणि ते निवृत्तीनाथ दादा आपल्या परिसरामध्ये आहे. याच्या पुढे जाऊन फक्त निवृत्तीनाथ दादा तिथं नाही, तर त्या ठिकाणाला खऱ्या अर्थानं ब्रह्मगिरी मातेसारखा पवित्र पर्वत आहे. याच्या पुढे जाऊन तिथून गोदावरी मैयेचं प्रागट्य. आता
गोदावरी तिरी क्षेत्र त्र्यंबकेश्वर, उतरले भार वैष्णवाचे, उतरले भार वैष्णवाचे, उतरले भार वैष्णवाचे.
तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर
उतरले भार वैष्णवा, उतरले भार वैष्णवा, उतरले भार वैष्णव.
वैष्णवाचे उतरले वाचे, उतरले वैष्णवाचे.
सौरव महाराजांकरता एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. इतकं गोड वैष्णवांचा उद्धार करण्याकरता गोदावरी मैया इतकं गोड प्रमाण दिलं. कसं असतं माहितीये का, सगळे सुंदर असतातच. आपल्या मी नेहमी सांगत असतो, आपल्याला दिवस उगण्याचा आनंद केव्हा आहे बाबा? सूर्य उगवल्यानंतर प्रसन्नता वाटते का ते ढगाळ वातावरण, मग ते बादड वगैरे पडल्या, दैवर वगैरे पडल्यानंतर, धुई वगैरे आल्यानंतर आनंद आहे का? नाही. त्या दिवशी असं शिळ पडल्यावानी वाटत, आंघोळच केली नाही काही नाही का. पण सूर्याचा प्रकाश पडला का तो दिवस आनंद देतो. तसं कीर्तनामध्ये सौर ऊर्जा निर्माण झाली का वेगळा आनंद येतो. तसं सूर्याचा प्रकाश हळूहळू इकडूनही यायलाच लागला नाही का. असो, त्या माध्यमातून त्या ठिकाणी गोदावरी मैयाचं प्रागट्य तिथून आहे. कसं आहे का प्रसंग असा निर्माण झाला, सगळ्या साधू संतांच्या ऋषीमुनीच्या जीवनानं त्या ठिकाणी ऋषीमुनीनं विचार केला, या जगाच्या उद्धाराकरता जसा संत गरजेचे, या जगाच्या उद्धाराकरता जसा देव महत्वाचा आहे, तसं या जगाच्या उद्धाराकरता तीर्थ महत्वाचं आहे. आणि म्हणून या त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये एक तीर्थ आपण त्या ठिकाणी स्वर्गामधून तीर्थ आणलेलं पाहिजे. गोदावरी मैयेचं प्रागट्य आपण इथं केलं पाहिजे. पण ते कोणाच्या माध्यमातून, तर गौतम ऋषींच्या माध्यमातून करायचं. पण ते ध्यानाला बसलेले. बरं, ध्यान ज्यांना प्रिय आहे ना त्यांना काहीच आवडत नाही. तुम्ही बघा, कीर्तनात सुद्धा ज्यांना झोप प्रिय आहे ना म्हणा, त्यांना kirtan बाबा किती सांगू द्या, काही नाही, त्यांना डुकला घ्यायचा ते घेणार. त्या पद्धतीनं ध्यान संत महात्म्याला प्रिय. आणि म्हणून त्या ठिकाणी ते ध्यानाला बसलेले. काय करायचं म्हणून साधू संतांनी गौतम ऋषींच्या साळीच्या शेतामध्ये त्या ठिकाणी सोडली. आता साळीचं शेत म्हणजे भाताचं शेत. आणि मला असं वाटतं त्या शेतामध्ये त्या ठिकाणी ती गाय पाहिली, आपल्या शेतामध्ये गाय चरते हे पाहिल्याबरोबर गौतम महामुनीनं तिला हकलण्याकरता दर्भाची अर्थात गवताची काडी उपटली आणि तिला फेकून मारली. पुढं त्या ठिकाणी त्या गवताच्या काडीनं गायीचा वध झाला. आता काही काही म्हणते, मारा आम्ही ऐकायला तू काही चाट आणतो का, गवताच्या काडीनं कुठं मरू शकतं का? तुमचं बरोबर आहे, तुम्ही दात कोरायला घेतली तरी ती वाकून जाती, बरोबर आहे का नाही? पण गाय मायावी, त्या पद्धतीनं तिनं सुद्धा मायावी स्वरूप धारण केलं आणि त्या गवताच्या काडीनं गायीचा वध झाला. प्रत्येक जण म्हणायला लागलं काहीतरी प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. बरं, असं असतं माणसाच्या जीवनामध्ये स्वतःची चूक झाली का स्वतःची चूक मनुष्य झाकून ठेवतो, पण दुसऱ्याची चूक झाल्यानंतर मनुष्य न्यायाधीश व्हायला तयार असतो बाबा. आणि म्हणून त्या माध्यमातून सगळे म्हटले, हो चूक झाली चूक झाली, प्रायश्चित्त घ्यायचं. काय प्रायश्चित्त घ्यायचं? तो तुम्ही या भूतालावरती तीर्थ आणलं पाहिजे, गंगा आणली पाहिजे.
त्या गंगेची आराधना केली आणि त्या गंगा मैयाची आराधना केल्याच्या नंतर गौतम महामुनीच्या तपाच्या सामर्थ्यानं ती गंगा मैया ह्या भूतालावरती आली. आता हिला नाव काय द्यायचं? गौतम महामुनीनं आणली म्हणून नाव दिलं गौतमी. आणि गाईचा वध हरण करण्याची ताकद, त्या गाईच्या वधाचं पाप हरण करण्याची ताकद तिच्या तीर्थामध्ये, म्हणून तिला नाव पडलं गोवध हरी. पण काही काहीला त्याचं अपभ्रंश रूप झालं गोदावरी. कसं माहितीये का काय झालं, भजनात सुद्धा बऱ्याच जणांना बिड्या बुड्या फुगायची सवय राहते. मग ते बिड्या फुकून फुकून बरेच जणांचे दात पडले आणि मग त्याच्यातून ते गोवध हरी म्हणायला गेलं का ते त्याच्यातून हवा गेल्यामुळं ते भात्या चालला ना, पेटी जर अशी ओके असली तरच वाजती, तो भात्या जरा असा असला त्याच्यातून हवा निघून गेली का जरा अवघड असतं नाही का. म्हणून त्या माध्यमातून तिला गोदावरी त्या ठिकाणी नाव पडलं. खरं नाव आहे गोवधहरी. अशी गोवधहरी नावाचं तीर्थ त्या त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये अजून निवृत्तीनाथ दादा नावाचे संत त्या ठिकाणी त्या ठिकाणाला आहे. ब्रह्मगिरी मातेसारखं पवित्र त्या ठिकाणी ब्रह्मगिरी माता नावाचा पर्वत त्या ठिकाणाला आहे. का आपल्या जीवनामध्ये त्या ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा केल्यानंतर नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्यानाही गणना. इतकं पवित्र तीर्थ त्र्यंबकेश्वर आहे. जगाच्या पाठीवरती आपण तीर्थयात्रा करू नका असं नाही, आपल्या जीवनामध्ये तीर्थयात्रा केली पाहिजे. पण ज्याला चारीधाम यात्रा, ज्याला नर्मदा मैयाची यात्रा, ज्याच्या जीवनामध्ये आपले सगळे तीर्थयात्रा करण्याची ताकद क्षमता नाही ना, त्याच्या जीवनामध्ये एकच काम करा गड्या.
तेथे बुडी देई माझे मना, तेथे बुडी देई माझे मना,
तेथे बुडी देई माझे मना, तेथे बुडी देई माझे मना.
सकळ तीर्थे निवृत्तीचे पायी,
सकळ तीर्थे,
सकळ तीर्थे निवृत्तीचे पायी,
सकळ तीर्थे निवृत्तीचे
तेथे बुडी देई माझे मना, तेथे बुडी देई माझे मना,
तेथे बुडी देई माझे मना, तेथे बुडी देई माझे
प्रमाण महाराजांनी दिलं बघा. ज्याच्या जीवनामध्ये चारधाम यात्रा, तीर्थयात्रा, जगातल्या कुठल्या तीर्थाला जाऊ शकत नाही, जाऊ नका असं नाही, शक्य असेल तीर्थयात्रा आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. पण जगातल्या एकाही तीर्थाला जाण्याची गरज आपल्या जीवनामध्ये निवृत्तीनाथ दादाकडे जात असेल तर गरज नाही. आपल्या जीवनामध्ये आपल्याला अपेक्षा आहे जगातले सगळे तीर्थ घडले पाहिजे, पण आपण प्रत्येक तीर्थाला जाऊ शकत नाही. एक काम करा, कुठल्याच तीर्थाला जाऊ नका, माझ्या निवृत्तीनाथ दादाकडे या, जा त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये माझ्या निवृत्तीनाथ दादाच्या चरणावरती लोटांगण घाला, कारण सगळे तीर्थ जगातले निवृत्तीनाथ दादाच्या चरणावरती, सकळी तीर्थ निवृत्तीचे पायी. आमचे संत महात्मे वर्णन करता निवृत्तीनाथ दादाचं जसं अवघेच तीर्थी घडते एक वेळा, चंद्रभागा डोळा देखिलिया, त्या पद्धतीनं चंद्रभागा पाहिल्यानंतर आपल्या जीवनामध्ये उद्धार आहे, सगळे तीर्थ घडता. त्या पद्धतीनं निवृत्तीनाथ दादाचं दर्शन घेतल्यानंतर जगातले सगळे तीर्थ घडता गड्या. इतकं पवित्र तीर्थ तिथं आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात असे पवित्र संत या भूतालावरती अवताराला येताना, म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनाचा जर विचार केला, तसं जर पाहिलं तर संत महात्म्याला अवताराला येण्याची काही गरज नाही. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावी व्रतया, झाडू संताचे मार्ग आड राणी भरले जग. खऱ्या अर्थानं हे आड राहणारं जे जग आहे ना, याला मुक्त करण्याकरता संत महात्म्याचं प्रागट्य, आपल्याकरता संत महात्म्याने गर्भवासाचं दुःख उपभोगलं. आणि म्हणून त्या माध्यमातून महाराज म्हणतात त्याच पद्धतीनं निवृत्तीनाथ दादा या ठिकाणी अवतीर्ण होता. खरंच आपल्या जीवनाला धन्य करण्याकरता निवृत्तीनाथ दादा या ठिकाणी प्रगट झाले. त्या निवृत्तीनाथ दादाचा काय महिमा वर्णन करावं म्हणून त्यांना धन्यता देता अभंगाचं पहिलं चरण.
धन्य धन्य निवृत्ती देवा, धन्य धन्य निवृत्ती देवा,
धन्य धन्य निवृत्ती देवा, धन्य धन्य निवृत्ती देवा.
काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरून, शिव अवतार धरून.
काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरून, शिवे अवतार धरून.
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा.
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा.
नाथ बाबा जसं म्हणतात तिथं धन्य धन्य निवृत्ती देवा, तिथं इथं धन्य धन्य अक्षय देवा, नाही का? महाराजांकरता एकदा टाळी वाजवा. वा फार म्हणतात धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, कारण शिवे अवतार धरून केले त्रैलोक्य पावन, समाधी त्र्यंबक शोकरी मागे शोभे ब्रह्मगिरी. नवे नवे निवृत्तीनाथ दादाच्या समाधीनं ती ब्रह्मगिरी माता शोभून दिसते. आणि असे असणारे निवृत्तीनाथाचे चरणी शरण एका जनार्दनी, काय वर्णन त्यांचं करावं, म्हणून मी फक्त त्यांची शरणागती करतो, त्यांच्या शरणावरती त्या ठिकाणी नतमस्तक होतो. कारण त्या संत महात्म्याचं काय त्या ठिकाणी वर्णन करावं, कारण संत महात्म्याच्या जीवनाचा जर विचार केला तर फार उपकार आहे संत महात्म्याचे. काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती, इतके उपकार आहे. महाराज म्हणता आपण करी ऐसी माय. विचार करा, ज्ञानोबाराय जर आपल्या जीवनामध्ये झाले नसते, ज्ञानोबारायसारखे संत जर आपल्या जीवनामध्ये भेटले नसते, तर खऱ्या अर्थानं आईपेक्षा सुद्धा प्रेम संत करता हे आपल्याला कधी कळालं नसतं गड्या. म्हणून खऱ्या अर्थानं संताचे उपकार आहे आणि उपकार आहे संत महात्म्याचे का 750 वर्षापूर्वी टाळी वाजवावी, गुढी उभरावी, वाट ही चालावी पंढरीची. हा मार्ग तुम्ही दुसऱ्या संप्रदायामध्ये जा, मी कुठल्या संप्रदायाला नाव ठेवत नाही, सगळे संप्रदाय श्रेष्ठ आहे, पण दुसऱ्या संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये जो आनंद आहे तो दुसऱ्या संप्रदायामध्ये किती गोड आनंद आहे. आता इतका गोड हरिपाठ चालू होता महाराज, ते संबळण बिंबळण नाही का, इतकं काय सुंदर महाराज त्या फुगड्या. ते एक मावशी इतक्या गोड गवळण म्हणल्या, रडू नको बाळा, तिकडे एक जण रडायला लागलं, म्हणलं लगेच पारितोषिक चालू झालं नाही का, म्हणलं हे बाळ काय हा पाण्याला जाऊन, म्हणजे इतकं सुंदर महाराज. आता बरेच जण, बरेच कीर्तनकार सुद्धा आमचे म्हणताय काय मग ते नाचणं, ते हरिपाठ झाले फुगड्या, ते कीर्तनात नाचत्या, मग बँड समोर नाचायला येतो का तू नाही का? अरे नाचू दे ना. एक
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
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 नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
अतिशय याला सुद्धा प्रमाण दिलं, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. म्हणजे म्हणत असेल बाबा कीर्तनात नाचू नये, हरिपाठानंतर फुगाड्या नाही, त्याला माझं सांगणं गड्या. एक काम कर, तुझं युगो बाजूला ठेवून एकदा आमच्या योगेश बाबाच्या दिंडीतल्या हरिपाठाला येऊन बघ, तू सुद्धा अंग हलवल्याशिवाय राहत नाही गड्या, नाही का?
तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे,
तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे.
नाचू प्रेम लागलो, नाचू प्रेम लागलो, नाचू प्रेम लागलो, नाचू प्रेम लागलो,
नाचू प्रेम लागलो, नाचू प्रेम लागलो, नाचू प्रेम लागलो, नाचू प्रेम लागलो.
बर्वे झाले शरण गेलो, बर्वे झाले शरण गेलो, बर्वे झाले शरण गेलो, बर्वे झाले शरण.
गेलो.
बरवे झाले शरण गेलो, बरवे झाले शरण गेलो, शरण गेलो.
बरवे झाले बरवे झाले शरण गेलो गेलो.
महाराज म्हणतात नाचू प्रेमे लागलो. इथं प्रमाणाचं भांडारच आहे महाराज, पण आता वेळेचं प्रमाण असल्या कारणानं आता आपल्याला थांबणं गरजेचं आहे. पण अतिशय गोड महाराज म्हणता आपल्या जीवनामध्ये हा आनंद फक्त या ठिकाणाला आहे, म्हणून आपल्या जीवनामध्ये तीर्थयात्रा केली पाहिजे. आणि ती तीर्थयात्रा मला वाटतं खऱ्या अर्थानं आपला धोडप किल्ला, ते श्री क्षेत्र धोडप किल्ला बघा महाराजांच्या जीवनामध्ये किती मोठं आणि किती उदार अंतःकरण आहे संजय काका. का जिथं आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं हा दिंडी सोहळा निघाल्याच्या नंतर प्रत्येकजण दिंडी सोहळा असो, सप्ताहाचं आयोजन असो, महाराजांक 100-150 गावं त्या ठिकाणी सप्ताहाचे आयोजन आहे, 100-150 सप्ताहाचे. म्हणजे आम्ही घाबरत नाही याला, कारण एकच आहे, आम्ही कुठे गेलो का निर्भीड. मग काय केलं राहत बुवा, आपण इडं वाईट बोललो मग आपल्याला kirtan भेटत नाही, आमचं उद्याही बंद पडलं तर आम्ही सांगू तुमच्या एका एका सप्त्यात, म्हणजे एका आणि एका सप्त्यात टाकलं तरी आमचं वर्ष भागत नाही का, त्याच्यामुळं आम्ही घाबरत नाही. आणि असं एवढं नियोजन आहे, एवढं आयोजन आहे, सप्त्याचं आयोजन असं, याच्या पुढे जाऊन दिंडी सोहळ्याचं आयोजन. दिंडी सोहळ्यामध्ये सप्ताहामध्ये ज्यांना आयोजन केलं त्याला असं वाटतं काल्याचं kirtan माझं पाहिजे. पण या महाराजांचं इतकं उदाहरण अंतःकरण आहे, इतकं हे दोन म्हणजे फक्त दिसायला वेगळे नाही का. ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा, त्या पद्धतीनं काल्याचं kirtan नेहमी आमच्या सौरभ महाराज कोणाला वाटतं आपला आनंदाचा सोहळा तिकडं जावं. बरं या म्हणजे इतकं उदार अंतःकरण महाराज ते काय वर्णन करावं. बरं स्वतःचं काल्याचं kirtan नाही तो विषय सोडा हो, एवढं गोड भव्य दिव्य स्वरूपाचं नियोजन करून स्वतःच्या गावाचं नाव उल्लेख सुद्धा नाही महाराज. धोडप किल्ला नाव दिला. आणि मी मागाशी विचार करत होतो एवढे दिवसभर चालून यांना नाचण्याला ऊर्जा कुठून येते. तर धोडप किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामधला एक विशेष किल्ला आहे. आणि मला असं वाटतं तिथून निघालेला वारकरी छत्रपती शिवाजी महाराज एक वेगळीच ऊर्जा देऊन निघतो आणि ती ऊर्जा इथं नाचवते, ही ऊर्जा चालवते आणि निवृत्तीनाथ दादापर्यंत पोहोचवते. असं गोड महाराजांचं आयोजन नियोजन आहे. हे सगळे गायक वादक असे कीर्तनकार या दिंडी सोहळ्यामध्ये हे असे राधाकृष्ण विनेकरीन असे चोपदारन असा सौंडन असे वादकन एवढा सगळा समाज येण्याकरता काहीतरी योग असावा लागतो आणि ते योगेश महाराजांनाच तो योग येत असतो. अतिशय त्यांनाही मनापासून धन्यवाद. आमचे अक्षय महाराज आहे. सौरव महाराजांबद्दल तर काय बोलावं, वाणीवरती इतकं प्रभुत्व आहे महाराज, इतकं प्रभुत्व आहे. खऱ्या अर्थानं ज्यांच्या जीवनामध्ये ज्यांना असं दिग्गजांपैकी एखाद्याला जर असं वाटत असेल का माझ्यासारखा कीर्तनकार कोणी नाही, एखाद्याचं नाव झालेलं असेल आणि त्या कीर्तनकाराला जर असं वाटत असेल माझ्यासारखा ज्ञानी कीर्तनकार कोणी नाही, त्याला असं सांगेल कीर्तनातली भाषा शैली काय असते, एकदा आमच्या सौरव बाबाच्या कीर्तनामध्ये बस, तुझा अभिमान गेल्याशिवाय राहणार नाही गड्या. इतकी गोड वाणीचं बरं कधी कोणाला नाव ठेवणार नाही काय नाही, प्रत्येक जण आपला म्हणणार, याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आनंद असतो. त्यांनाही धन्यवाद आहे. मृदंगाचार्य अतिशय गोड एक तरुण शक्ती आहे. मातृवर्ग पितृवर्ग साऊंड सगळ्यांना मनापासून धन्यवाद. एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भजन करा. विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा
रखुमाई
हो रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा
रखुमाई,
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 रखुमाई.
रखुमाई.